उल्हासनगर शहरामध्ये सगळ्यात मोठा कळीचा जो मुद्दा आहे तो आहे धोकादायक इमारत. या धोकादायक इमारतीमुळे आतापर्यंत उल्हासनगर शहरामध्ये अनेकांचा जीव गेलेला आहे. त्याचसोबत अनेक जे परिवार आहेत ते बेघर झालेले आहेत. परंतु उल्हासनगर शहरामध्ये त्याच्याविषयी राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे कुठल्याही प्रकारचं जे एक ठोस कार्य असतं ते केलं जात नाही. अशातच उल्हासनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही धोकादायक इमारती आहेत त्या इमारती खाली करण्यासाठी आदेश देखील काढण्यात आलेले आहेत. अनेक धोकादायक इमारती ह्या स्वतः कुटुंबाने खाली कराव्या आणि स्वतःचा जीव वाचवावा यासाठी सातत्याने महानगरपालिकेचे आयुक्त हे आदेश देत आहेत. प्रभाग अधिकारी देखील जाऊन प्रत्यक्षपणे त्या इमारतीत राहणाऱ्या कुटुंबांना सांगत आहे की धोकादायक इमारतीमधून खाली करून घ्या आणि स्वतःचा जीव वाचवा. अशातच अनेकदा या उल्हासनगर शहरामध्ये पावसाळ्याच्या काळातच नव्हे तर अनेकदा ह्या इमारतीचे स्लॅब वगैरे पडून अनेकांचा जीव गेलेला आहे. अशातच एक महत्वाची जी बाब आहे ती आहे साई लीला इमारत. ही गोल मैदानचे इथे गोल मैदान आणि चोपडा कोर्टाच्या मध्यंतरी असलेली ही जी इमारत आहे, ही इमारत देखील गेली 95 अर्थात आतापर्यंत त्याला 30 वर्षापेक्षा जास्त झालेला असल्यामुळे त्या इमारतीचा ऑडिट करण्यात आलेला नाहीये. धोकादायक इमारत म्हणून अजून त्याला सांगितले गेले असले तरी देखील सदर इमारतीत राहणारे हे कदाचित आपल्या त्यांना त्यांचे स्वतःची जीवाची कुठलीही काळजी राहिलेली नसल्यामुळे काय असं होत आहे की ती इमारतीचे ते ऑडिट करू देत नाही. त्यामुळे अनेकदा त्या इमारतीत राहणारे जे कुटुंब आहेत त्यांनी माध्यमांच्या माध्यमातून वेगवेगळे आपले आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. परंतु त्याच साईलीला अपार्टमेंटमध्ये राहणारे नंद वाधवा जे स्वतः एक बिल्डर आहेत त्यांनी देखील ऑडिट करण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये अर्ज केलेला आहे. परंतु अनेक अडचणी त्यांना येत आहेत. ते देखील म्हणत आहेत की त्यांचं देखील असं म्हणणं आहे की या इमारतीचं ऑडिट व्हावं, जर ही धोकादायक इमारत असेल तर ते एका तासामध्ये संपूर्ण ते बिल्डिंग ते स्वतः खाली करू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु उल्हासनगर शहरातील एक स्थानिक नेता आहे की ते सातत्याने उल्हासनगर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, सार्वजनिक बांधकाम खातं असो किंवा दुसरं कुठलं खातं असो, त्यांच्यावरती दबाव तंत्राचा वापर करून ते ऑडिट करू देत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं हे देखील आहे की याच उल्हासनगरमधील त्या नेत्याला दुसऱ्या अनेक अडचणी आहेत, अनेक विकास कार्य आहेत, परंतु तिथे ध्यान न देता ते फक्त आणि फक्त साईलीला अपार्टमेंटमध्ये ध्यान देत आहेत आणि त्यांचं ऑडिट होऊ नये म्हणून यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील आहेत.
माध्यमांशी बोलताना नंद वाधवा यांनी दिलेली ही प्रतिक्रिया आणि त्यांनी सांगितले की कशा प्रकारे हा सगळा व्यवहार चालू आणि या इमारतीचं ऑडिट का केलं देऊ जात नाही. सोबतच त्यांचे जे वकील आहेत त्यांनी देखील सांगितले की कशा प्रकारे हा व्यवहार चालू आहे आणि महानगरपालिकेमध्ये त्यांनी पत्रव्यवहार करून देखील का आणि कोणत्या कारणामुळे हे ऑडिट केलं दिलं जात नाही.
तो जय भीम, जय झूलेलाल, जय महाराष्ट्र. ये साई लीला शाह अपार्टमेंट में आपके पास मैं वीडियो देता हूँ. ऑडिट करने के लिए आए थे पीडब्ल्यूडी वाले, लेकिन उनको करने नहीं दिया. कोई स्थानीय नेता है जिन्होंने उनको रोका. तो क्या कुछ घटना होने का इंतज़ार कर रहे स्थानीय नेता? कोई घटना अगर होती है, कोई मरता है, तो वो जिम्मेदारी ले रहे हैं? अगर जिम्मेदारी लेते हैं तो अंडरटेकिंग देवे कि हम जिम्मेदार हैं इस बिल्डिंग के, ऑडिट रोकने के लिए, फिर वो रोके भले. और हाँ, <clears throat> एक बात और है, अगर ऑडिट होती है तो इमीडिएट बिल्डिंग खाली करनी पड़ेगी और हम भी इमीडिएट ऑफिस अभी हमने खर्चा किया है इतना, वो हम भी खाली कर लेंगे, इमीडिएट खाली करेंगे.
आखिर कारण क्या है कि यह नेता शहर के बाकी सारी काम को छोड़कर, शहर का विकास बाकी छोड़कर सिर्फ इसी साईलीला अपार्टमेंट के खिलाफ क्यों काम कर रहा है?
साइको मालूम है आपको? साइको होता है, जिसको साइको होता है ना, वो साइको ही है ये नेता. जिनको साइको है, साई लीला शाह बच्चा ये करना है, वो करना है, मदद करनी है, तो ये साइको है. सब काम देखिए, कितना उल्हासनगर में काम पड़ा हुआ है, अब वो उसमें ध्यान नहीं जाता है किसी का. कितना घोटाले होते हैं, कितने क्या काम होता है, कितने सीडी घोटाले हमने उजागर किए थे, क्या हुआ उसका रिजल्ट? एक ही नेता रोकता है.
बताया गया है कि साईलीला अपार्टमेंट में जो ऑडिट करने पीडब्ल्यूडी के जो अधिकारी आते हैं या कर्मचारी आते हैं, उन्हें भी काम करने नहीं दिया जाता है.
बिल्कुल, आपको जो वीडियो हमने दिया है आप पूरा चेक कर लीजिएगा और मेहरबानी करके वो भी वीडियो चलाइए, आपको पता चल जाएगा कौन कितना पानी में है.
क्योंकि आप भी चाहते हैं कि ये बिल्डिंग का ऑडिट हो ताकि आप यहाँ से खाली कर देंगे.
हाँ, हम ऑडिट करने में जो फायदा आएगा हम इमीडिएट खाली करेंगे विदिन 1 आवर्स में.
साईलीला इमारतीबद्दल आपण काय सांगाल की आपण याबद्दल पेपर करस्पॉन्डन्स करतात, महानगरपालिकेमध्ये देखील जात आहात, नक्की प्रकरण काय आहे?
नमस्ते, मी स्वाती पिंगळे, ॲडव्होकेट, हायकोर्ट. ॲक्च्युअलमध्ये ही जी साईलीला शाह अपार्टमेंट आहे याबद्दल जेव्हा मी आली, जेव्हा मला ही गोष्ट कळाली साहेबां थ्रू, वाधवा साहेबां थ्रू, तेव्हा मी ते जी पाहणी केली तेव्हा त्याचे काही पिलर्स पूर्णपणे अस्तव्यस्त होते, त्याचे प्लास्टर वगैरे त्यांनी जस्ट म्हणजे आपण रिन्युइंगचं काम कसं असतं की लावायचं, फक्त करायचं आहे म्हणून लोकांना दाखवण्यासाठी की हां बिल्डिंग व्यवस्थित आहे वगैरे, त्यांनी ते कामं केलेली. त्याच्यानंतर आहे ना वेळोवेळी आम्ही ॲप्लिकेशन्स केलेले आहेत, नोटीस पाठवलेले आहेत प्रभाग समितीला. 3 ते 4 नोटिसा झालेल्या आहेत, अर्ज झालेले आहेत, तक्रारी अर्ज झालेले आहेत. त्याच्यानंतरही त्यांना कंटिन्यू फॉलोअप करत आहे. मी, माझे कलिग्स कंटिन्यू फॉलोअप करत आहे त्या गोष्टीसाठी. फॉलोअप केल्यानंतर त्यांनी त्या गोष्टीवर आम्हाला रिप्लाय पाठवला. त्यांनी आम्हाला 18/12ला रिप्लाय पाठवला. 18/12ला रिप्लाय पाठवल्यानंतर सेकंड डेला त्यांचे जे मुकादम आहेत प्रभाग समितीचे, ते इथे पाहणी करण्यासाठी आले. त्यांनी पाहणी केली, फोटो काढले, सर्व सविस्तर त्यांनी मांडलं त्यांच्या रिपोर्टमध्ये जे मांडायला हवं ते मांडल्यानंतर त्यांनी काहीतरी 7 ते 8 दिवसाच्या पिरियडनंतर त्यांनी 4 ते 5 लोकांची ऑडिटर जे असतात नेमतात ती लोकं, ती ऑडिटरची टीम आली इथे त्यांची रिपोर्ट बनवण्यासाठी बोला किंवा त्यांची पाहणी करण्यासाठी ते इथे आले. इथे आले असता 27/12ला ती लोकं आली. 5 ते 5 जणं होती ती. साई लीला शाह अपार्टमेंटचा जो फ्रंट गेट आहे समोरचा, त्या गेटवर येऊन ते थांबले आणि जस्ट एंट्री करत होते. एंट्री करण्याच्या दरम्यान त्या लोकांना जे बिल्डिंगचे काही 4-5 जणं आहेत, जसं आता मला सविस्तर त्यांची नावं तर घेता येणार नाही, पण जे 4-5 जणं आहेत बिल्डिंगची त्यांनी त्यांचा रस्ता अडवला आणि त्यांना विचारणा केली. ॲक्च्युली या गोष्टीबाबत त्यांना ऑलरेडी कल्पना दिलेली होती, तरी त्या लोकांनी बिल्डिंगच्या गेटवर येऊन त्यांची मार्ग थांबवला, त्यांना आतमध्येही येऊ दिलं नाही आणि त्यांना खूप गलिच्छ भाषेमध्ये ते बोलू लागले.
म्हणजे एक प्रकारे महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांना देखील ते विरोध करत आहेत.
विरोध करत आहेत,
कसंही करून यांना या साई लीला अपार्टमेंटचं ऑडिट करायचं
करायचं नाही आहे. बरोबर.